नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीचे नाश्त्यासाठी तेच ते पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि पदार्थही ठरलेलेच असतात. पण आज तुम्हाला असा एक नाश्त्यासाठी पदार्थ सांगणार आहे की अगदी तुम्ही नाश्त्यात जेवणातही खाऊ शकता. पोटभरीचा तर आहेच, पण पचायलाही हलका आहे. त्यामुळे तुम्ही अगदी एकदा नक्की हा पदार्थ करून बघा. पोट तर भरेल पण मन अजिबात भरणार नाही असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. करायला झटपट साधा सोपा असा आहे आणि कमी वेळात तयार होणार आहे. चला तर मग लगेचच बोलण्यात वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता काय करायचं बघा, इथे एक वाटी मुगाची डाळ मी फक्त एका तासासाठी भिजत घातलेली होती. त्यापेक्षाही कमी तुमच्याकडे वेळ असेल तर गरम पाण्यामध्ये अगदी तुम्ही अर्धा तास जरी भिजत घातली तरीही चालेल. आता ही डाळ पूर्ण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. हा आपण जो नाश्ता तयार करणार आहोत अगदी छान स्पॉन्जी आतून जाळीदार हलका असा तयार होतो. तर आता आपण काय करायचं बघा, पूर्ण ही डाळ पाणी न टाकता मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे तिने पाणी शोषून घेतलेलं असतं, तर आपल्याला यामध्ये आधीच पाणी टाकायचं नाही. तर नाश्ता छान आणखी चविष्ट लागावा यासाठी आपण अर्धी वाटी यामध्ये दही टाकणार आहोत. दही नसेल, ताक असेल, तुम्ही ताकही टाकलं तरीही चालेल. लिंबाचा रस जरी टाकला एक चमचा तरीही चालेल. आता आपण यामध्ये आलं टाकूयात. तर इथे अर्धा ते 1 इंच आलं मी वापरलेलं आहे. तर आता आपण पाणी न टाकताच हे बारीक करणार आहोत. डाळीचे कण फक्त राहू देऊ नका, छान बारीक करायचं. तर बघा, हे आपलं डाळीचं मिश्रण तयार करून झालेलं आहे. पाणी अजिबातही आपण इथे वापरलेलं नाही. बघा, इथे आपण दहीच टाकलेलं होतं फक्त, तर मिश्रण आपलं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. म्हणजे वरून आपल्याला पाण्याची गरज लागणार नाही. पण तुम्हाला जर डाळ बारीक करत असताना थोडंफार पाणी लागलं तर तुम्ही वापरू शकता, पण अगदीच जास्त पाणी वापरायचं नाही, कारण नाश्ता छान स्पॉन्जी आणि जाळीदार झाला पाहिजे. तर आता मिश्रण पूर्ण काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, गाजर, तसंच इथे लाल मिरची हिरवीच पण लाल मी तिचे काप करून घेतलेले आहेत. म्हणजे ते दिसायलाही छान दिसते आणि चवही छान लागते. आता इथे फक्त तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे घालू शकता किंवा यातलं काही जे आवडत नसेल ते कमी करू शकता किंवा प्रमाणही त्याचं कमी जास्त करू शकता. तर आता आपण सर्व साहित्य जे घेतलेलं होतं ते या मिश्रणात घातलेलं आहे. आता पूर्ण साहित्य घालून घेतल्यानंतर आपली राहिली ती कोथिंबीर. तर यामध्ये छान भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला घालायची आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आणि आता आपण घालणार आहोत अगदी पाव चमचा धना पावडर आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरेसुद्धा घालायचे आहे. आता जिरे घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आहे ना अगदी मोजकंच साहित्य. तर आता आपण सर्व साहित्य घातलेलं आहे. आता हे मिश्रण घातलेलं साहित्य छान यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे मिश्रणात.
आणि पूर्ण साहित्य बघा एकत्र करून झाल्यानंतर आपण लगेचच याचा नाश्ता तयार करायला घेऊ शकतो. मिश्रण अगदी तयार आहे, अजिबातही मुरण्याची किंवा तुम्हाला याला सेट होण्याची गरज नाही. पण आता आपण चटणी तयार करणार आहोत, त्यासाठी मिश्रण झाकून ठेवलं. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, त्याचबरोबर इथे खोबरा खीस घेतलं. तुम्ही सुक्या खोबऱ्याचे कापही घेऊ शकता किंवा ओलं तुमच्याकडे खोबरं असेल तेही घेऊ शकता. आता इथे अर्धा इंच आलं, हिरव्या 2 मिरच्या घेतल्या आणि आपल्याला इथे अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर इथे आपण दही घेतलं. नाश्त्याचा जो चमचा असतो आपण त्या चमच्याने 4 ते 5 चमचे मी दही घेतलं, म्हणजेच पाववाटी दही. आणि चटणी छान आंबट गोड चवीची करायची आहे तर पाव चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता गरजेनुसार पाणी टाकून चटणी छान बारीक करून घेतली. तर इथे बघा ही चटणी तुम्हाला कितपत पातळ घट्टसर हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता चटणीवर छान फोडणी देण्यासाठी 3 चमचे तेल गरम करून घेतलं, सुकी लाल मिरची, मोहरी आणि कढीपत्ता लगेच तेलामध्ये टाकल्यानंतर झाकण ठेवलं आणि छान अशी ही कळकळीत अशी फोडणी आपण या चटणीवर घातली. आता ही चटणीसुद्धा आपली खाण्यासाठी अगदी तयार आहे. छान आंबट गोड चवीची अगदी साधी सोपी अशी चटणी आहे, पण चवीला खूप छान लागणारी आहे. म्हणजे घाईच्या वेळात जर इतर साहित्य तुम्हाला तयार करायला वेळ नसेल तर अगदी झटपट तयार होणारी ही चटणी एकदा करून बघा. आता आपण नाश्ता तयार करायला घेणार आहोत. तर आता बघा आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलंच होतं. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे खाण्याचा सोडा. तुम्ही इनो वापरू शकता, पण इथे मी खाण्याचा सोडा टाकणार आहे. तर आपण इथे फक्त पाव टीस्पून एवढा खाण्याचा सोडा वापरणार आहोत. जास्त सोडा इथे आपल्याला वापरायचा नाही, कारण तो पदार्थ चवीलाही छान लागत नाही आणि रंगही त्याचा छान येत नाही पाहिजे तसा. तर आपल्याला सोडा जास्त वापरायचा नाही. तर इथे आता काय करायचं बघा, सोडा टाकल्यानंतर तो छान मिश्रणात आपल्याला एकजीव म्हणजेच फेटून घ्यायचा आहे. आता मिश्रण फेटून झाल्यानंतर आपला नाश्ता आपण तयार करायला घेणार आहोत. तर असं एक पसरट पॅन मी घेतलेला आहे, यावर फक्त आपल्याला चमचाभर तेल घालायचं आहे. तर इथे तेल तुम्ही नाही वापरलं कारण भांडं नॉनस्टिकचं आहे, नाही वापरलं तरीही चालेल, पण तेलामुळे त्याला बाहेरून हलकासा छान कुरकुरीतपणा येतो, म्हणजे आतून छान स्पॉन्जी जाळीदार तर होतो आणि सॉफ्टही होतो आतून, पण बाहेरून हलकासा त्याला कुरकुरीतपणा तेलामुळे येतो. तर त्यासाठी इथे आपण चमचाभर तेल घातलेलं आहे. छान मिश्रण व्यवस्थित आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि झाकण ठेवून वाफेवर हा नाश्ता शिजवून घ्यायचा. गॅसची स्पीड मी एकदम कमी केलेली आहे, कुठेही गॅसची स्पीड मी वाढवलेली नाही, कमी स्पीडवरच नाश्ता छान भाजून घेतला. आता झाकण काढून घ्यायचं आणि बघा वरची बाजू कोरडी झालेली आहे आणि छान आपला जो नाश्ता आहे तो फुलल्या गेलेला आहे.
आता पलटवून घेतल्यानंतर परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आणि वाफेवरच दुसरी बाजूही छान भाजून घ्यायची आहे. अगदीच 3 ते 4 मिनिटांमध्ये छान दुसरी बाजूही भाजून आपली होते, कारण गॅसची स्पीड आपण कमी केलेली आहे. तर आता दुसरी बाजू ही कशी आपली भाजल्या गेली ते सुद्धा एकदा दाखवते तुम्हाला. तर बघा इथे दुसरी बाजूसुद्धा आपली छान भाजल्या गेलेली आहे आणि छान यावर सोनेरी जे डाग तयार झालेले आहेत स्पॉट, तर त्यामुळे तो नाश्ता दिसायलाही छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. तर आता सोनेरी डाग पडेपर्यंत आपण मस्त हा भाजून घेतला. तर बघा किती छान नाश्ता तयार झालेला आहे. आता दुसऱ्यांदाही मिश्रण छान असं मी पसरवून घेतलेलं आहे आणि दुसऱ्यांदाही आपण हा नाश्ता छान याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर बघा छान वरची बाजू कोरडी झालेली आहे. आता इथे मी तेलाचा वापर केलेला नाही. सुरुवातीला जे तेल वापरलेलं होतं आपण चमचाभर, त्याच तेलामध्ये हा नाश्तासुद्धा इथे आपण भाजून घेतलेला आहे. तेल जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे घालू शकता तेल, पण कमी तेलामध्ये जर नाश्ता करायचा असेल तर तुम्ही अगदी कमी तेलाचा वापर करून सुद्धा हा नाश्ता तयार करू शकता, कमी मसाल्यांमध्ये, कमी तेलामध्ये. तर बघा दुसरी बाजूही छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण हाही काढून घेणार आहोत आणि राहिलेले आहे ते करून घेते. तर बघा आता तर इथे आपला हा नाश्ता तयार करून झालेला आहे आणि सोबत जी आपण चटणी तयार केली या नाश्त्यासोबत ही आंबट गोड चवीची चटणी एकच नंबर लागते. तर या नाश्त्यावर बघा हलकीशी जाळी तयार झालेली आहे. आपण इथे दही आणि सोडा वापरलेला आहे, त्यामुळे छान नाश्ता हलका आणि जाळीदार तयार होतो. तर अगदी डाळ भिजत आपल्याला जास्त वेळ घालायची नाही, मिश्रण फर्मेंट करावं लागत नाही, अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. मंडळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आजची ही झटपट कमी तेलामध्ये तयार होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.